नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. अजित पवारांनी एक धक्कादायक प्रस्ताव भाजप समोर ठेवलेला आहे. अजित पवारांचा हा प्रस्ताव नेमका काय आहे, सविस्तरपणे जाणून घेऊया. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी 2 दिवस महाराष्ट्र दौरा केला. यावेळेस त्यांनी महायुतीच्या नेत्यांच्या बैठका घेतल्या. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांसोबत त्यांनी वेगळी बैठक घेतली. त्यावेळेस अजित पवार त्यांच्यासोबत नव्हते. पण अमित शहा परत जात असताना विमानतळावरती अजित पवारांनी त्यांची भेट घेतली आणि त्यावेळेसच हा प्रस्ताव समोर आल्याचं बोललं जात आहे. अजित पवारांनी त्यांच्या समोर प्रस्ताव ठेवला की महाराष्ट्रात बिहार पॅटर्न राबवा आणि मला मुख्यमंत्री पद द्या. बिहारमध्ये भाजपला गरज होती म्हणून त्यांनी नितीश कुमारांना मुख्यमंत्री पद दिलं होतं. तसा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये करा, असं अजित पवारांचं म्हणणं आहे. पण अजित पवार हे विसरलेत का? महायुतीचे अनेक नेते त्यांच्यावरती नाराज आहेत. शिंदे गटाचे काही मंत्री, आमदार थेट बोललेले आहे की अजित पवारांना सोबत घेऊन नुकसान झालेलं आहे, त्यांच्या राष्ट्रवादीला बाहेर काढा. मग अजित पवारांचा हा प्रस्ताव भाजपला मान्य असेल का? दुसरीकडे भाजपचे सुद्धा काही नेते स्वतः या गोष्टीवरती नाराज आहेत की राष्ट्रवादीला सोबत घेणं चांगलं नव्हतं, त्याचा फटका लोकसभेला बसलेला आहे. एकीकडे भाजपच्या नेत्यांना वाटतं की देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री असायला हवे, पण मजबुरीपोटी त्यांनी शिंदेना स्वीकारलेलं आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदेना वाटतंय की आपल्याला परत एकदा मुख्यमंत्री पदाचा चान्स मिळू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये अजित पवारांना मुख्यमंत्री पद भाजप देईल का? सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की अजित पवारांना बाहेर काढण्याचे जास्त प्रयत्न चालू आहेत. त्यामुळे त्यांचा हा प्रस्ताव ऐकून अमित शहा तर मनातल्या मनात हसले असतील आणि म्हणूनच भाजप त्यांचा हा प्रस्ताव स्वीकारेल का, हा एक प्रश्न आहे. म्हणजे तुमचं काय मत आहे, कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.